Snigdha Rahul Akhade. Today I am going to share some information about cricket. So let's start. Virat Kohli is an Indian international cricketer. He was born on 5 November 1988 in Delhi. Virat Kohli helped Indian team to win many matches. Virat Kohli started his cricket journey from 3 years of old in school. Virat Kohli had his own team of IPL named RCB Royal Challengers Bengaluru, but unfortunately its team was not the champions. But Virat Kohli made 50 centuries in ODI, 29 in Test and 1 in T20. And Virat Kohli broke the record of Sachin Tendulkar. And last year our Indian team got lost against the South Africa, against the Australia. But this year our Indian team won the T20 World Cup and against Australia. Thank you.
तो म्हणून आम्ही खेळतो. वाऱ्यांसारखे इकडे तिकडे सुसाट आम्ही पळतो. वाऱ्यांसारखे इकडे तिकडे सुसाट आम्ही पळतो. कदाचित वारा देखील आम्हाला बघून जळतो. कदाचित वारा देखील आम्हाला बघून जळतो. आनंद मिळतो म्हणून आम्ही खेळतो. नमस्कार, माझे नाव पूर्वी उमेश राऊत, वर्ग सहावा अ, विषय खेळांकडून समृद्धीकडे. पुस्तकांच्या जगात प्रवेश केल्यानंतर मी खूपदा ऐकले, खूपदा वाचले, तुम्ही देखील ऐकले असाल, sound mind in a sound body. शरीर निरोगी तर मन निरोगी. निरोगी शरीरात मन निरोगी राहत असते. शरीर निरोगी असले की आपले काम पूर्ण होतात. पूर्ण झाले की आपण सुखात राहतो. मन शरीर संपन्न तर मन संपन्न, मन संपन्न तर देश संपन्न, देश संपन्न तर कुटुंब संपन्न, कुटुंब संपन्न. काय गेल्या 4 वर्षापासून आपण कोरोनासोबत जगलो. आपले शरीर कोरोनासोबत लढले, अनेकांना प्राणही द्यावे लागले. करोडोचे धनी एका लहानशा न दिसणाऱ्या कोरोनासमोर हरविले. पैसे से मिलती होगी हर चीज मगर जनाब, पैसे से मिलती होगी हर चीज मगर जनाब, लेकिन तबीयत नहीं मिलती, लेकिन तबीयत नहीं मिलती. म्हणूनच आपण म्हणतो हेल्थ is wealth. हे फक्त शक्य आहे खेळामुळे. खेळामुळे शारीरिक विकास नव्हे तर मानसिक, सामाजिक, भावनिक व बौद्धिक हे सगळे विकास होत असतो. खेळात सहभागी होणारे, जिंकताना हरणारे, हरताना जिंकणारे खेळाडू आयुष्यात कधीच हारत नाही. हरले तरी खचत नाही, पुन्हा पुन्हा उभारी घेतो. एका फिनिक्स पक्षाप्रमाणे उंच उभारी घेतो.
बस झालं.
सहावा मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला आपल्या जीवनात खेळाला काय महत्त्व आहे हे सांगणार आहे. आपल्या जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळे आपली शारीरिक आणि मानसिक वाढ होते. खेळामुळे आपले शरीर आणि मन तंदुरुस्त राहतात. आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर निरोगी असणे खूप महत्त्वाचे आहे. निरोगी मन नेहमी आशावादी असतात. आजारी व्यक्ती दुःखी जीवन जगत असतात. खेळामुळे आपल्या शरीरात ताजेतवाने असतात. आपले शरीर मजबूत होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात खेळ आपले मनोरंजन करतात. आपल्यातल्या कला कौशल्य वाढतात. खेळामुळे आपल्याला जीवनात येणाऱ्या संघर्षाचा सामना करण्याची ताकद मिळते. सर्व वयोगटातील लोक आवडीने खेळात भाग घेतात. शारीरिक खेळ जसे कबड्डी, क्रिकेट, हॉकी, फुटबॉल इत्यादी शारीरिक विकासात फायदेशीर ठरतात. आपण नियमितपणे कोणत्याही खेळाचा सराव केला पाहिजे. आपले जीवन सुखी आणि आनंदी करण्यासाठी आपण खेळले पाहिजे. धन्यवाद.
मुळे चपळता वाढते. दिवसा दररोज अर्धा ते एक तास खेळ खेळावे. खेळाचे दोन प्रकार पडतात. पहिले मैदानी खेळ, दुसरे बैठे खेळ. या जगात विविध स्तरांवर खेळ खेळले जातात. विविध प्रकारचे खेळ विविध प्रकारे खेळले जातात. खेळ खेळणे माणसासाठी गरजेचे आहे. धन्यवाद.
मी आज तुम्हाला खेळाचे महत्त्व याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आपल्या जीवनात खेळाला महत्त्वाचे स्थान आहे. खेळ खेळल्यामुळे शारीरिक व मानसिक विकास होतो. प्रत्येक व्यक्ती बालपणात आपले शरीर खूप नाजूक असते, त्यामुळे खेळ खेळणे अति आवश्यक आहे. खेळ खेळल्यामुळे मानसिक व शारीरिक यांची विकास होते, वाढ होते. प्रत्येक व्यक्तीचा एक आवडता खेळ असतो. कुणाला मैदानी खेळ खेळायला आवडते तर कुणाला बैठे खेळ खेळायला आवडते. खेळामुळे आपण तणावमुक्त व आनंदी राहते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
खूप आवडते. मग ती मोठी असो, मुले असो का म्हातारी असो. कोणाला मोबाईलमध्ये बसून खेळ खेळणे आवडते तर कोणाला बाहेर जाऊन खेळ खेळणे आवडते. खेळ खेळल्याने आपले शरीर निरोगी राहते व आपल्याला बऱ्याच आजारांपासून वाचवते. खेळ खेळल्याने आपले शारीरिकच नव्हे तर मानसिक विकास देखील होतो. आज बरेच खेळ आंतरराष्ट्रीय दर्जावरही खेळले जातात. खेळ खेळल्याने आपला खूप विकास होतो. आपण रोज 1 ते 2 तास खेळ खेळले पाहिजे. खेल है जीवन का मूल, खेल है जीवन का मूल, इनमें भाग लेकर अपना स्वास्थ्य बनाओ अनुकूल.
तोंड बंद. हे सर्कलमध्ये पळणार आहे. तुम्हाला लंगडी करून यांना आऊट लंगडी समजते का? एका पाय वरती अर्धा आणि एक पाय हा बस बस पुरेसे. फक्त आता लक्षात घ्या, थोडंसं खाली आपलं जो पाणी आहे तुम्ही पडले पाहिजे. आता याचा पहिला मी तुम्हाला करून दाखवतोय कसं पळायचं. तुम्हाला या सर्कलमध्येच पळायचं आहे, सर्कलच्या बाहेर जायचं. ठीक आहे, रेडी? आउट करू. हा, स्टार्ट. पळा. तुम्ही का त्याच्यात आला झाला एक आउट. आला लक्षात? फक्त पडू नका, आउट नाही झाला तरी चालेल. नाही नाही, आता त्याची लंगडी संपली आणि समोरच्या काय करायचं, एखाद्या गडावर जाऊन पाच द्यायची टाळी. हात दिला की काय करेल, लंगडीसाठी टाळी. हा, चला इकडे दोघं जण आणखी. चला चला दोघं जण जा जा तू मागे जा, तू एकदा मला हात दिला. हा नाही, हात दिला की तुला चल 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 चल. हात कोणाले दे दे हात कोणाले. हा चला. हा हा हा. चला चला चला. दोन फोटो घेऊन.